नमस्कार मंडळी, Kinara वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
आमचं आम्ही लांबचं.
आजी, कुठलं गाव आहे तुमचं? आ?
टाको फोडलं.
टाकव्याला चला, तुम्हाला नेऊन सोडते, चला उठा. याने दवाखान्यात न्यायचंय पहिलं. आजी उठा उठा. अहो तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमची मदतच करायला आलो ना.
मग कुठं सोडता?
यांना दवाखान्यात घेऊन जाऊ आधी, हा, आणि तुम्हाला आश्रमात घेऊन जाऊ. इथं काय राहून होणार आहे आजी? हा, अहो अवस्था बघा त्यांची काय आहे.
आम्हाला इकडे आश्रममध्ये सोड.
आजी आश्रमातच राहायला आले मी, पण ह्यांना दवाखान्यात न्यावं लागेल आणि तुम्हाला आश्रमात न्यावं लागेल. आमचा आश्रमच आहे कामशेतला.
कामशेतला आहे का इकडे?
कामशेतला. टाकवेला घर आहे का तुमचं? टाकवेला घर आहे? कोण आहे तिकडे तुमचं?
कोणी नाही, घर नाही, दार नाही, कोणी नाही.
घर नाही, दार नाही तुम्हाला?
आम्ही दोन नातू आहे माझा.
हा नातू आहे तुमचा? काय झालं त्याला? कधीपासून आजारी तो?
आता 2 महिने झाले.
2 महिने. तुम्हाला एक मोबाईलवरती व्हिडिओ आला आणि आम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलं की ही आजी आणि मुलगा या दोघांची अवस्था अत्यंत बिकट आहे. तर आत्ता आम्ही त्या यांना मदत करण्यासाठी आपल्या Kinara वृद्धाश्रमाची टीम इथं आलेली आहे आणि आम्ही इथं पाहिलं तर हे वास्तव इतकं भयानक आहे की ही अवस्था खूप वाईट आहे आजीची आणि त्यांच्या नातवाची. त्यांचं गाव नगरच्या तिकडे लांब आहे म्हणतात कुठेतरी. तर आपण पाहू शकता की किती भयानक अवस्था या दोघांची. नाही बघवलं जात. आपण माणूस आहोत, सर्वांनी यांच्या मदतीसाठी पुढे यायला हवं. पण सकाळी पाठवलेला व्हिडिओ आतापर्यंत इथं कोणी पोचलेलं नाही. अतिशय वाईट ही परिस्थिती आपल्या समाजाची. पण आता आपण यांना 108ला कॉल करूयात आणि ताबडतोब ह्यांना आधी हॉस्पिटलला शिफ्ट करू. इथे उभं सुद्धा राहत नाही आपण पाहताय आजूबाजूला. आता चेतन मुंगे सर फोन करतायत, ॲम्ब्युलन्स बोलवतायत फोनवरती. आता आपण मधुकर पवळे पूल जो आहे निगडी बस स्टॉप त्याच्या अगदी समोरच आहोत. निगडी बस स्टॉपच्या समोरच हे दोघं बसलेले आहेत आणि खरंच हे बघून काय बोलावं आणि कसं व्यक्त व्हावं हेच आता मला समजत नाही खरं तर. काय झालंय आजी नातवाला? कधीपासून आजारी आहे?
आता 2 महिने झाले.
आणि तुम्ही किती दिवस करणार आहे त्याचं? आपण त्याला ऍडमिट करू आणि तुम्हाला आश्रमात घेऊन जाऊ. हा आजी रडू नका तुम्ही, इकडे बघा. दवाखान्यात न्यायचंय ना आपण त्याला, बरं करायचंय का नाही? तुम्हीच मोठं केलं वाटतं नातवाला.
5 वर्षापासून त्याच्या आई बाबा मेले, 5 वर्षापासून काय बघितलं.
हो हो.
आता कुठं त्याला सोडतो आम्ही?
अहो तुम्ही नका सोडू, आम्ही आहोत तुमच्या सोबत. हा नका काळजी करू, होईल सगळं नीट. हो, 112 स्पॉटला होईल बरं आजी, होईल. तुमचं छोटं झोपडं वगैरे पण नव्हतं का तिकडे?
अहो काय नव्हतं, शाळा शाळा त्या शाळेत राहा.
शाळेत राहायच्या का? आणि हा नातू तुमच्या सोबतच होता का मग?
त्याचे आईबाप मेले 5 वर्षाला माझ्यासोबत.
त्याचे आई वडील वारलेत का? मग तुम्ही सांभाळ केला का त्याचा?
मी सांभाळ ते पकडून मला खायला घाल.
हो का? तुम्ही दोघंच राहायचात का?
आम्ही
हे घ्या, त्यांनी पिशवी आणली, हे घ्या. हे तर आजी, खूप सारे सामान घेऊ नका. हा
काय झालंय?
हे बघा आजी आणि मुलगाचं. तर आता तो मुलगा तर आजी सगळे आले आता मदतीला. हे पा, त्याच्यामुळे तुम्ही स्वतःवर परिणाम करून घेऊ नका.
हे दवाखान्यात घेऊन चाललेत, आलं का ध्यानात? दवाखान्यात त्याला उपचार भेटतील, उपचार भेटतील, उपचार भेटून जातील. त्या मॅडम आहेत, त्या सामाजिक कार्यकर्त्यात.
मग त्याच्याजवळ कोण?
आजी तुम्हीच थांबा तिथे दवाखान्यात
तुम्ही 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 पण सोबत जायचं त्याच्या. हा, तिकडे.
आणि नंतर मग आमच्या बरोबर आश्रमात या, त्याला बरं वाटू द्या.
त्याला बरं वाटल्यावर असेल मग.
हा, झालं मग.
हा चालेल. हा
YCM oblique Sassoon करून नाही घेतलं तर मग कसं करता येईल?
हा चालेल, दोन्हीचे नाव आहे. हा
YBC या आजी चालल्या, चल.
चला या, चला बसायचं.
वरती कसं चढवणार ना?
आम्ही धरतो, आम्ही आहोत नाही.
माझ्या माझ्या
फक्त एका फोनवरती 10 मिनिटाच्या आत आपल्या इथे पोलीस डिपार्टमेंट आणि DVGचे ॲम्ब्युलन्स पायलट वगैरे डॉक्टरांसकट इथे पोहोचलेत मंडळी. अतिशय मोलाचं सहकार्य असतं यांचं आपल्याला. सर, तुम्हाला खूप खूप धन्यवाद, तुम्ही ताबडतोब आलात इथे आणि तुम्हाला सुद्धा दोघांना खूप आशीर्वाद आहेत. आज आपण एका जीवाला योग्य ठिकाणी घेऊन चाललेलो आहोत, त्याच्यावरती उपचार होतील. चला तर मग आता आपण त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाऊयात. यादी आपल्याला पोलीस स्टेशनवरून आणून दिली आता.
ते नाही चालेल नाही.
सर thank you बरं का, तुम्हाला सुद्धा खूप खूप धन्यवाद सर.
रजनी काय तुम्हाला या तरी वेळच. चल चल.
Thank you sir.
या आजीला आणि नातवाला आपण आता YCM hospital इथे ॲडमिट करून निघालोय मंडळी. अक्षरशः त्या आजीच्या मदतीसाठी कोणी धावून आलं नाही. तो नातू समजा तिथं जर उशीर झाला असता तर कदाचित त्याला त्याचा जीव गमवावा लागला असता, इतकी त्याची वाईट अवस्था आहे आणि अत्यंत औषधोपचाराची त्याला गरज होती. आपण त्याला एक छोटासा मदतीचा हात दिलाय. एक समाधान घेऊन आपण इथून चाललेलो आहोत की आता त्याच्यावर उपचार तरी होतील निदान, आणि त्याच्यावर उपचार झाल्यानंतर आजींना आपण आपल्या Kinara वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाणार आहोत. अत्यंत दुःखाची बातमी म्हणजे आजींचा नातू संजू याला आज देवाज्ञा झाली आहे आणि त्याचा अंत्यसंस्कार करण्यासाठी Kinara वृद्धाश्रमाची टीम आता इथे कैलास स्मशानभूमी इथे पोहोचलेली आहे. आपण केलेले प्रयत्न त्याला काही यश येऊ शकलं नाही आणि अंत्यसंस्कार झाल्यानंतर आपण आजींना आपल्या Kinara वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाणार आहोत. काल संध्याकाळी आपण आजींना त्यांच्या नातवावरती अंत्यविधी झाल्यानंतर आपल्या किनाऱ्यामध्ये घेऊन आलेलो आहोत. आता आजी बऱ्यापैकी स्थिर झालेल्या आहेत. काल त्यांना खूप वाईट वाटलंय, पण आता पर्याय नाही आजींना कोणताही. आजी, किती वर्षापासून तुम्ही बाहेर आहात हो?
आम्ही बरेच वर्षापासून बाहेर.
हो का? घर वगैरे काही नव्हतं तुम्हाला? आठवणी तर काही संपणार नाहीत, पण आपण आजींना शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला आश्रमामध्ये घेऊन जाऊ. अर्थात त्यांच्या नातवाची जी झुंज आहे ती अपयशी ठरली आहे, पण आजींना तर त्यांचं आयुष्य तर पुढे जगणं आहे. आता आजींना आपल्या किनाऱ्यामध्ये कायमस्वरूपी आपण ठेवून घेणार आहोत. आजी, आता तुम्हाला बरं वाटतं ना इथे आल्यावर? हां, जे काही झालंय त्याला ते आपल्या हातात नव्हतं, आता आपल्या स्वतःसाठी जगायचंय. हां, तुम्ही एवढे वर्ष धडपड केली आहे तुमच्या नातवासाठी आजी, त्या आणि तुम्हाला मदत पण कोणी केलीच नाही म्हणताय तुम्ही.
नाही.
कोणीच मदतीला त्यांना धावून आलेलं नाही आणि तुम्ही तुमच्या नातवासाठी एवढे वर्ष रस्त्यावरती राहिल्या, तुम्ही त्याला आई वडिलांचं प्रेम दिलं तो की नाही? तर आता Kinara वृद्धाश्रम आजींचं कायमचं घर आहे मंडळी. आणि या आजींना भेटायला एकदा नक्की या तुम्ही सर्वजण. या आजींना आधाराची खूप गरज आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, रस्त्यावर राहण्यापेक्षा, हाल होण्यापेक्षा चार चौघात आता आजी आलेल्या आहेत, हो की नाही आजी? आणि रडायचं नाही हा, रडू नका हा. त्यांनी खूप जीव लावला त्यांच्या नातवाला, पण हातात काही गोष्टी परमेश्वरांनी नाही ठेवलेल्या.
तुम्ही जेवढं प्रयत्न करायचं तेवढं केलं.
हो ना आजी, आपणही प्रयत्न करायचा तेवढा केला. आम्हाला काहीच कोणत्याच गोष्टीची कल्पना नव्हती. मंडळी, रस्त्यावरती अनेक लोक निराधार अवस्थेमध्ये असतात, त्यांना खरंच कोणीही मदत करत नाही आणि कोणी त्यांना पुढे येत नाही मदतीला. का तर ते अस्वच्छ असतात किंवा ते अतिशय खराब अवस्थेमध्ये असतात आणि अनेक कारणं आहेत त्याच्या मागे. मंडळी, आपल्या पाठीशी यंत्रणा आहेत, त्या यंत्रणांची आपण मदत घेऊ आणि अशा निराधार आजी आजोबांना आपण नक्कीच आधार देऊ. आज पहा तुम्ही, बाहेर धोधो पाऊस पडतोय आणि आज या पावसामध्ये आजीनी काय केलं असतं सांगा तुम्ही मला? कुठे गेल्या असत्या? बरं ठीक आहे, समजा त्या पुलाखाली राहिल्या पण असत्या, पण नातवाचं जर त्या पुलाखालीच काही बरं वाईट झालं असतं तर कोणी यांना मदत केली असती? निदान आज अंत्यसंस्कार तरी त्या नातवावरती त्यांच्या व्यवस्थित करता आले. आजी शेवटपर्यंत त्यांच्या नातवाजवळ होत्या, हे त्यांना समाधान तरी आहे आता. हो ना आजी? आपण आजींना त्यांच्या परिवारात सोडूया. आजी, तुमच्या मैत्रिणी वाट बघतायत तुमची बाहेर. ते पा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी आजीसाठी. आजी आपल्याकडे आल्या की नाही राहायला? जा बसा त्यांच्यामध्ये. हा, बसा मैत्रिणींमध्ये तुमच्या. गप्पा मारा छान सगळ्यांनी आजी बरोबर. हा.